Shirdi नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आता शेवटचा टप्पा जवळ आलेला आहे. प्रचाराचे अवघे दोन दिवस उरलेले आहेत आणि जे प्रचाराचं जे वातावरण आहे ते अधिकच तापत चाललेलं आहे. Shirdi नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक अकरामध्ये आपण आता आहोत. या प्रभागामध्ये यापूर्वी जे नगरसेवक होते त्यांनी कसं काम केलं, आताचे जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी कोणाचं नेमकं नाव इथं जास्त चालतंय, काय हवा आहे ते आपण आज इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथं आपण आता श Shirdi साकुरी शिव लगत असलेल्या एका गल्लीमध्ये आहोत आणि या गल्लीमध्ये आता इथं काही महिला घराबाहेर बसलेल्या दिसत आहेत. असं वाटतंय की इथून आत्ताच प्रचार फेरी वगैरे गेली आहे, त्यामुळे या महिला इथं बसलेल्या असं वाटतंय. आपण त्यांनाच जाऊन विचारू की नेमकं इथं कोणाची हवा आहे, कोणाचं नाव जास्त चालतंय आणि त्यांच्या मनातला जो नगरसेवक आहे तो कोण असू शकतो हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. लोकशाहीमध्ये जे निवडणुकीची प्रक्रिया असते त्यामध्ये स्वतःचं जे मतदान असतं ते गुप्त ठेवावं लागतं, त्यामुळे कोणाचं नेमकं मत कोणाला जाईल हे तर काय आम्ही विचारणार नाही, पण त्यांच्या बोलण्यातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नेमकं इथं हवा कोणाची आहे. ताई, तुमचं तुमचं नाव सांगा आणि काही प्रश्न तुम्हाला विचारतो त्याचे उत्तर द्या. आधी नाव सांगा तुमचं.
माझे नाव मंजुळा मणिलाल जोशी.
जोशी. इथं किती वर्षापासून राहत आहे तुम्ही?
आम्ही झालं पंधरा सोळा वर्ष झालं इथे.
पंधरा सोळा वर्ष झाले. या आधीचे नगरसेवक तुम्हाला माहिती आहे इथं कोण होते?
हां, बापूच होते. कैलास.
बाप्पू होते, म्हणजे सचिन सचिन कोते होते, बापूंचे पुतणे ते.
हां, सचिन भाऊ होते. हां, त्यांच्या पुतणे होते.
बरं, तर त्यांनी इथं जो विकास वगैरे केला आहे तो कशा प्रकारे झालेला आहे? म्हणजे इथं काय सुविधा नव्हत्या आणि त्या त्यांनी आणल्या, असं काय काय इथं चेंज झालेलं तुम्हाला दिसलं एवढं?
विकास म्हणजे आमच्या इथे रस्ते झाले. पहिले रोड नव्हते, मग नंतर पाणी पण नळ आले. पहिले पाणी आम्ही टँकरने भरत होतो, आता नळ पण आले, लाईट पण आहे, सगळी सुविधा आहे.
आता दोन तीन दिवसांनी इथं मतदान होणार आहे. इथं प्रचाराच्या फेऱ्या आता दिवसभर चालू असतील, वेगवेगळे उमेदवार इथं येत असतील. काय वाटतं तुम्हाला, कोणता म्हणजे कोणत्या उमेदवाराला तुम्ही जास्त असं वाटतंय की तो इथं निवडून येऊ यायला हवा किंवा त्याची हवा आहे, असं को कोणाविषयी वाटतंय तुम्हाला?
ते तर वाटतंय भाजप यायला पाहिजे, पण आता काय सांगू शकत नाही कोणतं येईल असं.
बरं बरं, म्हणजे भाजप येऊ शकता असं वाटतंय तुम्हाला. ताई, तुमचं काय नाव आहे? तुम्ही पण
माझं आरती बंडूवानी.
वाणी, तुम्ही पण इथं दहा पंधरा वर्षापासून तर राहतच असणार. काय वाटतंय इथं, काय काय नेमकं वातावरण कसं चालू आहे, कोणाची जास्त हवा आहे इथं?
हवा तर भाजपाचीच वाटते मला, पण आता हां म्हणजे भाजपच येऊ शकतो बा असं मला वाटतं.
कोण कोण उमेदवार आहे भाजपचे?
उमेदवार भाजपाचे अ, अरविंद आप्पा कोते आहे तिथले, प्रतीक्षा किरण कोते, त्याच्यानंतर छाया सुधीर शिंदे आणि जयश्रीताई थोरात अ, या आहेत नगराध्यक्षपदासाठी.
हे भाजपाचे उमेदवार आहेत.
आता पंधरा वर्षापासून तुम्ही या वॉर्डमध्ये राहताय, कोणकोणत्या सुविधा इथं नव्हत्या आधी ज्या?
आधी इथं मेन म्हणजे प- इथं पाणी नव्हतं, लाईट पण नव्हती इथं. हे पोल वगैरे होते ना, नव्हती लाईट, नव्हतं, रस्ता नव्हता, कच्चा रस्ता होता इथं सगळा. त्याच्यानंतर ही स्टेप लाईट वगैरे होती ती पण नव्हती इथं. तर हे सगळे म्हणजे हळूहळू केलं त्यांनी. साईड गटर पण आली.
कोणी कोणी केलं नाही?
हे बापूंनीच केलं सगळं.
कैलास बापू कोते.
पहिलंच कैलास बापू कोतेंनीच केलं. आम्ही त्यांना कधी बी निम्म्या रात्री जरी फोन केला तर आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. असं- दुसरे पण असतात काहीतरी, काही कधी इथं कुठे भांडणं वगैरे झालंय किंवा काही झालं, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही जरी फोन जरी केला ना, तरी इथं शेपिक येतातच लगेच.
हां. आता जे आता जे महायुतीचे उमेदवार आहेत, तीन उमेदवार, त्यांच्यासाठी सुद्धा बापूच इथं प्रचार प्रचाराला फिरतायत त्यांच्याबरोबर. आता काय वाटतं, बापू त्यांच्याबरोबर आहे तर त्यांचं पारडं जड भरेल का इथं?
असं तर वाटतं. <laughs>
इथं आणखी एक अपक्ष उमेदवार आहे अं, माझ्या मते. कोण कोण आहे? तुम्ही उमेदवाराचे नाव माहीत असतील?
हो, मला माहिती ना.
सांग.
अं, स- सचिन चौगुले.
हां.
त्याच्यानंतर दत्तात्रय, हां दत्तात्रय अंबादास असणे.
असणे, हां.
त्याच्यानंतर अजून इकडं अर्चना भागवत कोते असं काहीतरी नाव आहे वाटतं त्यांचं वालं. तर त्यांचं म्हणजे मला चेहरा माहिती आहे पण नाव मला त्यांची माहिती नाही. त्याच्यानंतर प्र प्रशांत कोते पण आहे वाटतं.
हं.
अजून आता बाकीचे नाही माहिती मला
पण मग यांच्यामधून बापूचे जे उमेदवार आहेत त्यांचंच पारडं जड आहे असं वाटतं बरं बरं.
वाटतं.
ताई, तुमचं काय नाव आहे ते सांगा.
माझं नाव संगीता राजेंद्र लोखंडे. मी पण इथं पंधरा वर्षापासून राहते.
आधी कशी परिस्थिती होती इथं?
आधी आम्हाला इतका काही पाण्याचा प्रश्न होता, तो सुजय विखे दादांनी म्हणजे बापूंनी इतक्या चांगल्या पर पद्धतीने सोडवलेले का आता आम्हाला पाण्याचा, लाईटचा, रस्त्याचा, कचरा गाडीचा कशाचाच प्रश्न नाही.
मग आता काही प्रश्नच नाही म्हटल्यावर मग तुम्ही कसं?
नाही, प्रश्न आहे आता. प्रश्न आता आमची मुलं मोठं झाले, आता आमचा प्रश्न रोजगाराचा आहे, फक्त मुलांचे रोजगार. आता आमची मुलं बाहेर गावी जाणार, बाहेर राहणार, म्हणजे तो पण प्रॉब्लेमच नाही एक. तर आम्हाला फक्त आता मुलांच्या रोजगारासाठी त्यांनी चांगल्यात चांगले प्रयत्न करावे आणि त्यांची इथंच काहीतरी सोय करावं हीच इच्छा आहे. कारण की आता जे मेन बेसिक प्रॉब्लेम संपल्यावर आता पुढचे प्रॉब्लेम सुरू झाले ना.
मग आता हे थोडंसं गावापासून दूर असल्यामुळे इथं अ, सुरक्षेचा पण प्रश्न थोडासा जाणवतो, कारण मी पण इथं आसपासच राहतो, मला पण माहिती आहे इथं चोऱ्या माऱ्या होणं, त्यानंतर हे बिबट्याचं वगैरे इथं वातावरण आता थोडंसं आहे. तर अ, काय वाटतं सुरक्षेच्या दृष्टीने काही अ, तुम्हाला अ, नगरपालिकेकडून काही अपेक्षा आहे का, का काही इथं करा केलं जावं?
हा, सी सी टी व्ही बसवण्यात यावे आणि ती जी गाडी फिरती नाही का, ती दोन वाजता वगैरे जाते ती रात्रीची, हा, त्या पण अ, फिरतातच बा.
ते सुरक्षा कर्मचारी एम एस
लगेच येऊन जातात ते.
जरी बाहेरचा हा एरिया असला ना तरी आम्हाला काही वाटत नाही बा, इथं सुरक्षा आहेच आणि त्यांचं पण लक्ष कंटिन्यू राहतच इथं. त्याच्यामुळं आम्हाला तर अजून काय असं वाटलं नाही का आता आम्ही इथं सुरक्षित आहे का काय आहे. त्याच्यामुळं तो काही प्रश्न आमच्या मनात आलाच नाही अजून.
हा, मग फक्त इथं आता सी सी टी व्ही असं एवढं.
हा, सी सी टी व्ही असावे.
इथं कोणाचे मुलं आहे का शाळेत? लहान लहान मुलं शाळेत असलेला कोणी आहे इथं तुमच्यापैकी? तुमचे मुलं आहे?
आमची सगळे मुलं मोठीच.
ह्या मुली आहेत.
तुम्ही कॉलेजला जाता का?
हो.
काय नाव आहे तुझं?
कीर्ती शिंदे.
कीर्ती शिंदे.
हो.
कुठं, कोणत्या कॉलेजला?
साईबाबा कॉलेज.
आता इथं तुम्हाला घ्यायला बस वगैरे की जाण्याची व्यवस्था काय नेमकं ते सांगा.
अ, इथं शिवाला तर बस येत नाही, राहत्याच्या साईडला बस येते, पण ती शिवाला नाही थांबत.
शिवाला नाही थांबत.
हो.
थांबली पाहिजे का तुला?
हो, थांबली पाहिजे. म्हणजे इथले भरपूर जण आहे, मग ते पण बसने जाऊ शकता ना.
साईबाबा कॉलेजला आहे ना?
हो.
मग आता साईबाबा कॉलेजला म्हटल्यावर इथल्या ज्या आता ज्या न- नगराध्यक्ष जो कोणी Shirdiचा असेल, आता महिलाच इथं Shirdiच्या जी कोणी महिला नगराध्यक्ष होईल ती साईबाबा संस्थांमध्ये ट्रस्टी म्हणून पण जाणार आहे. म्हणजे तुम्हाला साईबाबा संस्थांकडून काही समस्या असेल त्या पण सोडून घेता येतील नगराध्यक्षाच्या माध्यमातून. तर काय वाटतं त्यांनी काय करावं कॉलेजसाठी, काय करावं त्यांनी?
बस सगळीकडे नीट चालू केलं पाहिजे, कारण जास्त करून प्रॉब्लेम तर फक्त ना ती कॉलेज आता लांब झालं आहे ना, जाण्या येण्याचाच प्रॉब्लेम आहे फक्त, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि कॉलेजच्या आसपास काही सुरक्षेचा तुम्हाला काही मुलांचा त्रास वगैरे असं काही होतंय की तिकडं?
मधी मधी आधी होत होता, पण आता नाही काही. आता फक्त बिबट्याची भीती वाटती.
मग आता नगराध्यक्षांनी बिबट्या धरावा असं वाटतं यांना, बिबट्याची भीती. आता त्यात तर काही नगर परिषद करू शकणार नाही, पण तरीही त्यांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून ते काय प्रयत्न करू शकतील ते करतील. ताई, तुमचं काय नाव आहे?
ज्योती अंबादास साबळे.
साबळे. तुम्हाला काय वाटतं कोणाचं नाव इथं जास्त चालतंय? कोण कोणता उमेदवार तुम्हाला जास्त वाटतंय की तो कॅपेबल आहे नगरपालिकेत?
आता सध्या बापूचीच हवा आहे.
बापूंची म्हणजे बापूंची हवा म्हणजे बापूंचे जे तीन उमेदवार आहेत, शिंदे आणि दोन कोते, ह्या तिघांचं इथं वातावरण चांगलं आहे असं तुम्हाला म्हणायचं?
हां, सगळं.
तुमच्या काही अशा समस्या तुम्हाला काही वेगळं वाटतंय का? काही समस्या यांच्या सांगण्यात राहून गेल्या त्या?
नाही, त्यांनी सगळ्या स सगळ्या समस्या सॉल्व केलेल्या आहेत सध्या आत्तापर्यंत तर.
फक्त आपला आता महिलांना काम पाहिजे.
काम, हां, महिलांना काम पाहिजे, कामाची सोय पाहिजे असं.
हां,
कामाची खूप गरज आहे सध्या.
महिलांना कामाची सोय पाहिजे म्हणजे काहीतरी गृहउद्योग वगैरे असं काही असं.
घर उद्योग, घर उद्योग, हा घर उद्योग जरी असला तरी चालेल.
आता इथं सुजय विखेंनी इथे एक अंगणवाडीची पण व्यवस्था केली,
हा, अजून चालू नाही झालं.
चालू नाही झाली ती. काय वाटतंय ते योग्य पाऊल आहे का, चांगलं पाऊल आहे का ते?
योग्य आहे, चांगले.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
लहान मुलं किती असतील इथं आसपास
भरपूर मुलं आहेत.
भरपूर मुलं आहे आणि Shirdiत
अंगणवाडीत शिकणार?
आणि अशा
अंगणवाडी नव्हतीच आणि जवळ पण आहे आम्हाला इथून.
गरीब मुलांसाठी खरंच योग्य काम केलं त्यांनी.
गरीब मुलं
अंगणवाडी नाहीच होती आमच्या इकडं, तर चांगलं काम केलंय त्यांनी.
ते चांगलं काम केलं.
आता त्या अंगणवाडीत पण भरतीची गरज पडेल महिलांची, तर अशा ठिकाणी पण तुम्हाला वाटतंय की अपेक्षा आहे तुमची अशा ठिकाणी पण महिलांना काम मिळावं असं?
मिळायला पाहिजे.
ठीक. ताई, तुझं नाव काय सांगा?
भूमिका अंबादास साबळे.
साबळे. तुम्ही दोघी बहिणीच नाही का?
नाही नाही.
नाही.
माझी मुलगी आहे, त्या मैत्रिणी आहे दोघी.
<laughs> बरं बरं.
ती शिंदे आहे, ती साबळे.
हा साबळे, तुमचं नाव साबळे सांगितलं. तू कुठं जाते कॉलेजला?
साई निर्माणला.
साई निर्माण. तुला काय जास्त त्रास नाही? ते पण कोत्यांचंच कोत्यांचंच कॉलेज आहे.
नाही नाही. हो हो.
तर आता साई निर्माणची गाडी वगैरे येते की इथं तुम्हाला घ्यायला, की तुम्हाला स्वतः जावं लागतं?
हो, येते पण मी नाही जात बसनी.
बरं बरं, स्वतःच्या पद्धतीने तुम्ही पोहोचता.
हो.
आता हा जो रस्ता आहे साई निर्माण शाळेपर्यंत, हा रस्ता भरपूर सुनसान असतो.
हो.
तर ह्या रस्त्याला काही सुरक्षेची काही उपाय केले जावा असं वाटतं?
बिबट्या.
बिबट्याच फक्त.
बिबट्याची.
आणखी काही समजा अं, इथं काही त्रास वाटतोय का तुम्हाला? काही रस्त्यात कोणी मुलं वगैरे त्रास द्यायला उभे राहत असतील असं काही होतंय की इथं?
नाही.
नाही ना?
नाही नाही.
नाही. मग ते सी सी टी व्ही वगैरेची काही अपेक्षा आहे तुम्हाला?
हा, सी सी टी व्ही कॅमेऱ्याची अपेक्षा.
सी सी टी व्ही या रोडला नाहीच आहे ना?
नाही.
नाही, ते पूर्ण असले पाहिजे.
हो.
एक कोणतं?
शिव ते कॉर्नर आहे ना, तिथे सी सी टी व्ही पाहिजे मुलींना जाण्यास.
हां, म्हणजे हा हा शिव रोडला पूर्ण अ, पाहिजे, त्याची गरज आहे.
हा, सी सी टी व्ही पाहिजे, गरज आहे ती.
कधी अशा काही चोऱ्या माऱ्याच्या घटना घडल्या आहे की इथं कोणाच्या?
हा, घडलं ना मागं झालं होतं.
म्हणजे आलेले आहे पण झाले नाही.
नाही अहो, आमच्या
हां
झालं नाही पण आले होते मागं खूप करू.
इकडे भरपूर सुरक्षा चांगली आहे.
हा, सुरक्षा चांगलीच आहे. येऊन गेले, असे गेलेले आहेत चोर.
सुरक्षा. हां
स- ऐक, कोणा कोणाचे आहे ना कॅमेरे वगैरे असे घरगुती, तर त्याच्यात दिसले, पण आतापर्यंत असं काही झालं नाही चोरी.
हां, बरं बरं. हा, म्हणजे त्यांना कळलं वाटतं इथं बापूचा एरिया, आपण जायला नाही <laughs> असं काही झालं असं.
हा, असं असू शकतं, असू शकतं असं काहीतरी.
आणि आमची ना अ, प्रभाग अकरा क्रमांक मधल्या सगळ्या म्हणजे मतदारांची इच्छा आहे का महायुतीच्या उमेदवारांना सगळ्यांनी भरघोस मत देऊन विकासाला मत द्या.
हम्म.
ते लोक जे आपले काम करत नाही ते दुसरे कोणीच करू शकत नाही.
हम्म, हम्म.
आणि याचा अनुभव सगळ्या प्रभाग म्हणजे उमे मतदारांना आहे. तेव्हा सगळ्यांनी त्यांना खूप मतदान देऊन विजयी करावा हीच आ- सगळ्यांना प्रार्थना आहे.
बरं, आता मतदान तर उघड करता येत नाही, पण एक सिस्टम आहे ज्याच्याने आपण थोडासा अंदाज घेऊ शकतो. अ, एक आवाजी पद्धतीचं मतदान असतं. तुम्ही इकडून या एक मिनटं, समोर सगळे दिसतील अशा ठिकाणी या. एक आवाजी पद्धतीचं मतदान असतं. मी विचारेल त्यावेळेस फक्त एका सुरात तुम्ही सांगा की महायुती का दुसरा उमेदवार, जे तुमच्या मनात येईल ते बोला.
असं करा.
हां, एक दोन तीन म्हटल्यानंतर तुमचं मतदान करायचं आहे तुम्हाला आवाजी पद्धती. तर आपण आता यांच्याकडून एक आवाजी पद्धतीने जाणून घेऊ. तर जे अ, महायुती किंवा अ, तुम्ही ते आसने आणि कोते, म्हणजे एक कब्बशी,
हं.
हा,
बरोबर, एक कब्बशी आहे, एक पांगुळ गाडा आहे आणि एक महायुती आहे.
हां
तर हां, कमळच, कमळ म्हणा तुम्ही, जर तुम्हाला जे वाटलं ते म्हणा या चारीपैकी.
हां, कमळ.
एक दोन तीन म्हणल्यानंतर मोठ्या आवाजात फक्त सगळ्यांनी म्हणायचं.
हो, दोन तीन,
एक दोन तीन.
कमळ.
कमळ.
हां, तर आता आपण बरोबर लोकशाहीच्या त्या चौकटीत राहून इथं मतदान करून घेतलेलं आहे आणि यातून असं एक लक्षात येतं की इथं फक्त कमळची हवा आहे आणि महायुतीची हवा या प्रभागामध्ये आहे. एकंदरीत जे काही घडणार आहे ते तीन तारखेला सर्वांच्या समोर येईल. दोन तारखेला मतदान होईल, तीन तारखेला निकाल लागेल. कोणाचं पारडं जड भरतं आहे, कोण इथं नगरसेवक म्हणून निवडून येईल ते आपल्यासमोर येईलच. तोपर्यंत आपण या निवडणुकीवर अशाच प्रकारे नजर ठेवू. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, Bharat News, Shirdi.